क्रिप्टो करन्सीमध्ये मोठा नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून एका त्रेपन्न वर्षीय महिलेकडून तब्बल एक कोटी तीन लाख रुपये उकळणाऱ्या सायबर चोराला पनवेल सायबर सेलने मुंब्रा येथून अटक केली आहे. जुबेर शमशाद खान असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याने अशाच पद्धतीने अनेकांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घातल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. आरोपी जुबेर खान याने दोन हजार वीसमध्ये फेसबुकवर या संदर्भात एक जाहिरात पोस्ट केली होती. खारघरमधील एका त्रेपन्न वर्षीय महिलेने या जाहिरातीला भुलून जुबेर खानशी संपर्क साधला. त्यावेळी जुबेर खानने त्याला दोन मोबाईल ॲप्स डाउनलोड करण्यास सांगितले आणि वेगवेगळ्या क्रिप्टो टोकन्समध्ये गुंतवणूक करण्याचा सल्ला दिला. या आमिषाला बळी पडून पीडित महिलेने तीन ऑक्टोबर दोन हजार वीस ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत आपले घर विकून तसेच वडिलांच्या सेवानिवृत्तीमधून मिळालेली रक्कम अशी एकूण एक कोटी तीन लाख रुपये जुबेरच्या वेगवेगळ्या बँक खात्यांमध्ये पाठवली. आरोपी जुबेर खान याने मोठ्या रकमेची फसवणूक केल्याचे उघडकीस आल्यानंतर पनवेल सायबर सेलने तपास सुरू केला आणि त्याला मुंब्रा येथून अटक केली.
अ, खारघर पोलीस स्टेशनमधील अ, एक एफ आय आर आहे. अ, फिर्यादी ही महिला आहे त्रेपन्न वर्षाची. अ, महिलेला फेसबुकवरती एक ॲड दिसली होती की क्रिप्टोकरन्सीच्या माध्यमातून आपण लाखो कमवू शकता. त्याप्रमाणे या महिलेने त्या पर्सनला संपर्क केला, तेव्हा त्या व्यक्तीने तिला बोलण्यामध्ये गुंतवून, तिला मोठी मोठी स्वप्न दाखवून क्रिप्टोकरन्सीमधून कसा लाखोंचा फायदा तो मिळवून देऊ शकतो हे पटवून दिलं. त्यानंतर त्या महिलेकडून हळूहळू अ, सन दोन हजार वीस पासून आत्तापर्यंत जवळपास अठ्ठ्याहत्तर लाख ब्याऐंशी हजार घेतलेले आहेत स्वतःच्या अकाउंटमध्ये. त्या महिलेला क्रिप्टोकरन्सीचं कसलंही ज्ञान नव्हतं, तेव्हा ती पूर्णपणे त्याच्यावरती विसंबून होती आणि त्याने तिला विश्वास दिला होता की तो करन्सी मध्ये तिला चांगला प्रॉफिट मिळवून देईल. मध्ये महिलाला शंका देखील आली की मी फक्त पैसेच त्याला देत चालली आहे, परंतु मला काही परतावा मिळत नाही आहे. तेव्हा तिने त्या व्यक्तीला त्याची आयडेंटिटी आणि त्याचा फोटो वगैरे मागितला, तेव्हा त्याने अ, त्याचा खोटा ट्विटरवरून घेतलेला एक फोटो पाठवून दिला. त्याने स्वतः तो दुबईत राहतोय असंच खोटं सांगितलं. परंतु जेव्हा तिच्या लक्षात आलं की ही सपशेल तिची फसवणूक होत आहे, तेव्हा तिने खारघर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केला. त्या गुन्हा नोंद केल्यानंतर जेव्हा आम्ही पूर्ण तांत्रिक तपास केला, त्यातल्या बँक अकाउंटची माहिती घेतली, तेव्हा आमच्या लक्षात आलं की स्वतःची ओळख लपवत राहणारा एक अ, व्यक्ती आहे, जे ज्याला आम्ही मुंब्र्यामधून अटक केलेली आहे. त्याने त्या पहिल्यापासूनच महिलेला खोटी स्वप्न दाखवली की क्रिप्टोकरन्सीमधून अ, तिला चांगला परतावा मिळेल. त्याच्याकडून जो आम्ही मोबाईल हस्तगत केला त्याच्यामध्ये त्या दोघांचे चॅटही मिळून आलेत, परंतु त्याने क्रिप्टोकरन्सीमध्ये तिची अ, कसलीही गुंतवणूक केलेली नाहीये.